राज्यात आगामी निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागा आम्ही निवडून आणू असं वक्तव्य ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केलं होतं यावर बोलताना अहमदनगरचे खासदार डॉक्टर पाटील यांनी टिप्पणी केली आहे मवियाने दोन हजार चोवीसच्या च्या निवडणुकीचा नाद सोडला असून त्यांनी दोन हजार एकोणतीसच्या च्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे अशी मिश्किल टिप्पणी यावेळी खासदार सुजय विखे पाटील यांनी केली आहे याचा अर्थ असा हा हा <coughs> त्या की त्यांनी दोन हजार चोवीसचा नाद सोडून दिला आहे आणि दोन हजार एकोणतीसची तयारी करतायत कारण की दोन हजार एकोणतीसला दोन हजार सत्तावीसला म्हणजे पुनर्रचना होईल आणि खासदारांची लोकसंख्या वाढणार आहे त्यामुळे ते त्या दृष्टिकोनातून बोलत आहेत तुम्हाला असं वाटत असेल की तरी खोटं बोलले ते सत्य बोलत आहेत दोन हजार चोवीसचा नाद हा महाविकास आघाडीने सोडून दिलेला आहे ते दोन हजार एकोणतीसच्या चर्चेसंदर्भात जी काल रात्री गुप्त त्यांची चर्चा झाली ती त्यांच्या नजर चुकून त्यांना तोडून बाहेर आलं की आपण सहाशे पेक्षा जास्त जागा निवडून येऊ तर ती दोन हजार एकोणतीस ची चर्चा करतात हे सिद्ध झालेला आहे रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर